आमदार प्रताप पाटील चिखलीकर व युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर यांचा देगलूरमध्ये अभिष्ट चिंतन सोहळा. आयोजक अशोक कांबळे, युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, देगलूर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, सत्कारमूर्ती आमदार प्रताप पाटील चिखलीकर. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, पुरस्कार प्राप्त सत्कार मूर्ती डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, चंद्रकांत ठाणेकर, गंगाधर भांगे. या कार्यक्रमाला देगलूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कार्यकर्ता आहे, पण मी चळवळीचा कार्यकर्ता आहे. तुम्ही सांगाल त्याला जशास तसे उत्तर देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. फक्त तुम्ही हा म्हणा. आणि वेळोवेळी मला माझे वडिलापासून माझ्या सोबत राहणारे या तालुक्याचे जे खरे खरे चळवळीचे वारसदार आहेत असे माझे व्यंकटराव पाटील गोजेगावकर नेहमी मला माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून मला साथ देतात. साहेब, मी भाजपमध्ये बी असल्या वेळेस मी माझ्या प्रभागामध्ये तुम्हाला ते अशोकराव चव्हाणपेक्षा 2 मतं जास्त होते, पण तेव्हा तुम्ही इथला कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा माझ्या घरी आलात. मला याचा अभिमान आहे. माझ्या सर्वसामान्य साहेब, तुम्ही आमच्या बरोबर हात ठेवा. येणारी नगरपालिका, हे जे दोन लोक आहेत आमच्या देगलूर शहरामध्ये, एक गुट्टू बाबा आहे आणि दुसरा एक आहे माणूस, ज्यांना गाडण्याची ताकद आमच्यात आहे. फक्त तुम्ही आम्हाला ताकद द्या साहेब. इथं आमच्यामध्ये पण गटबाजी आहे, याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा साहेब. आणि माझी नम्रपणाची विनंती आहे साहेब तुम्हाला, या सर्व जनतेसमोर मी नतमस्तक होऊन सांगतो साहेब तुम्हाला, काम करणाऱ्या नेते कार्यकर्त्याकडे तुम्ही तर लक्ष देतात, पण यापुढे मी द्याल अशी आशा बाळगतो. आणि माझं एक दुसरं महत्वाचं माझ्या मनामध्ये होतं की आमच्या देगलूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार चळवळीमध्ये काम करणाऱ्या चंद्रकांत ठाणेकर आणि माझे काका डॉक्टर उत्तम कुमार कांबळे यांना भेटला. आणि दुसरे म्हणजे आपले गंगाधर भांगे, आपले एक अभिमान आहे की आपल्या पक्षामध्ये ओबीसी नेते आहेत, ज्यांना आपण मराठवाडा आयकॉन पुरस्कार भेटला साहेब. त्या सर्व कल्पना घेऊन मी मागच्या 15 दिवसापासून तुमची डेट घेत होतो साहेब, पण तुमचा आमच्यावर आशीर्वाद राहावा एवढंच बोलतो. पुन्हा एकदा माझे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर आणि युवा नेते आमच्या मोठ्या भावासारखे आमच्या नेहमी आमच्या पाठीशी राहतात असे प्रवीण पाटील चिखलीकर यांना उदंड आणि निरोगी आरोग्य लाभो ही तथागत गौतम बुद्धाच्या मी प्रार्थना करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय राष्ट्रवादी, जय संविधान.
धन्यवाद. यानंतर या भागाचं लाडकं नेतृत्व, ज्याने कोणताही
ते नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार, लोहा कंधार विधानसभाचे आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब व युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झाले. आणि थोडं 2 मिनिटं सत्कार थांबा साहेबांना, फक्त 2 मिनिटांमध्ये कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगणार.
ए भाऊ,
सर्व या आमच्या तालुक्यातील मानूरच्या टोकापासून शेळगाव नरंगलपर्यंतच्या टोकापर्यंत लोकांचा तुमच्यावर प्रेम आहे, म्हणजेच I love you आहे. ही जनता तुम्ही I love you to म्हणण्यासाठी इथं यावे ह्यासाठी दुपारच्या 3 वाजल्यापासून तुमची वाट पाहत आहे साहेब. तर मला इच्छा आहे की आपण तुम्ही या सर्वांना I love you to म्हणावं. आम्ही सर्व I love you तुम्हाला म्हणतो साहेब, आमच्या एवढं तुमच्यावर प्रेम आहे. आणि माझी कल्पना, माझे काका या आंबेडकरी चळवळीचे लोकनेते सुरेश दादा गायकवाड यांनी सांगितलं की बाबा प्रतापराव पाटील चिखलीकर नावाचा एक धगधगता अंगार या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे की या सर्व जे लोक सर्वांचा वापर करतात त्याला पुरून उरणारा या नांदेड जिल्ह्यामध्ये एकच धान्यामाग आहे की त्याचं नाव प्रतापराव पाटील चिखलीकर आहे. याचा कार्यक्रम तू लवकरात लवकर माझा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा घेऊ नकोस, पण ज्या प्रतापराव पाटील चिखलीकरांनी नांदेड येथे लातूर फाटा जो आहे त्या ठिकाणी एक जातीवादी माणूस नांदेड जिल्ह्यावर एक नागाचा फडा बसून बसलेला आहे. त्या जातीवादी माणसांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसून त्याच्या वडिलाचं स्मारक करण्यासाठी त्याचा डाव होता, पण माननीय प्रतापराव पाटील चिखलीकरांनी त्याचा डाव उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी 2 एकर जागेमध्ये भारताची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी व्हावा. या
सांगितलं ना, ताकद द्यायसाठीच आम्ही उभे आहोत, कोणी चिंता करायची गरज नाही. पूर्णपणाची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस देगलूर नगरपालिकेमध्ये दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगणार. बाकीच्या गोष्टीवर गोजेगावकर साहेबांनी अतिशय सविस्तर मार्गदर्शन केलं, त्या सगळ्या गोष्टीमध्ये राहणार नाही. माझी तुम्हाला नम्रपणानं प्रार्थना राहणार की आपण राष्ट्रवादीमध्ये सामील व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस सन्मान करणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते सन्मान करणारी सगळी कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहे. मला अनेक जण भाषणामध्ये म्हणतात प्रताप पाटील आमचा नेता आहे. मी गोजेगावकर साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी घाटे साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी हंबर्डे साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी यांचा सर्वांचा सहकारी आहे. दिलीपरावचा तर नेता कधीच होऊ शकत नाही, कारण ते माझे नेते आहेत. त्यांनी मला राष्ट्रवादीत घेतलं म्हणून मी आमदार झालो. तुम्ही जर मला राष्ट्रवादीत घेतलं नसतं तर मी आमदार झालो नसतो, याची मला जाणीव. सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना दिलीपरावांनी राष्ट्रवादीत घेतलं म्हणून अजितदादाला वाटलं हा कामाचा माणूस आहे, म्हणून दादांनी त्यांना जिल्ह्याहून काढून महाराष्ट्रावर घेतलं.
असं आम्ही सगळी मंडळी हे सगळ्याच्या कामामध्ये येणारे कार्यकर्ते, शेवटी तुम्ही आणि आम्ही हे नातं असलं पाहिजे. ते जातीपातीचं राजकारण आता थांबलं पाहिजे. तुम्हाला आणि आम्हाला मिळून एक संघ काम करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन चालणारा पक्ष आहे. आज मोठ्या प्रमाणावर आमचे मुस्लिम बांधव असतील, मोठ्या प्रमाणावर आमचे दलित बांधव असतील, हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा ओढा लागलेला आहे. त्याच्यामध्ये आपणही सामील व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे त्या बांधवांचं खूप खूप स्वागत करतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपला भाऊ समजून, आपला मुलगा समजून आपण माझ्या शुभेच्छा वर्षाव केला, हे प्रेम कायम असं चिखलीकर कुटुंबावर राहावं अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. होत असते. कुंडलवाडीमध्ये एका कार्यकर्त्याने उल्लेख केला म्हणून त्याला मला उत्तर द्यावं लागलं, पण अतिशय या ठिकाणी नम्रपणाने सांगणार आहे की आपण काम करणाऱ्या मंडळीच्या सोबत राहिले पाहिजे, ही भूमिका आपली पाहिजे. मोठ्याचा लेकरू आहे, दिसायला गोरगमत आहे, पैसेवाला आहे आणि आपण त्याच्या मागे राहिलं पाहिजे, ही कुठंतरी पद्धत बंद झाली पाहिजे. एखादा गरीब घरामध्ये जन्मलेला कार्यकर्ता मोठ्या घरात जन्मलेल्या कार्यकर्त्यापेक्षा 10 पट बुद्धिवंत असतो, 10 पट हुशार असतो, पण त्याला लवकर संधी मिळत नाही, हे त्याचं दुर्दैव असते. म्हणून त्या कार्यकर्त्याचा हिरमोड. आपण काम करत असताना देगलूर तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या नागरिकांनी याचा एक विचार केला पाहिजे, एक लेखाजोखा आपल्या समोर असला पाहिजे. 5 वर्ष हे खासदार होते, 5 वर्ष प्रताप पाटील चिखलीकर खासदार होते. तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त निधी कोण्या खासदाराच्या मतदारसंघात कार्यकालात आला. केवळ काम करणारे कार्यकर्ते काम करतील आणि जनता जर दुसरीकडे गेली तर या मतदारसंघाचं वाटोळ होतं. म्हणून मी नम्रपणानं लोहा कंधार मतदारसंघाचा जेव्हा उल्लेख करतो तेव्हा मी अतिशय गर्वाने सांगतो की मला पाडायला आणखी कंधार लोहामध्ये कोणाचा जन्म झाला नाही. मी लोकसभेची निवडणूक हारली, मला वाईट नाही वाटलं, कारण अशा घटना होत असतात. एखादी चूक जर झाली त्या चुकीचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. एखादं वातावरण निर्माण होते, त्या वातावरणाचा बळी व्हावं लागते. पण दुर्दैव असं आहे की मी ज्यांना हरवून निवडणूक जिंकली ते घाबरून भाजपमध्ये आल्यावरही मला निवडणूक हारावं लागली. हे फार मोठं दुर्दैव आहे. लोकांना असं वाटत होतं महाराष्ट्राला की आता प्रताप पाटील किती मताने निवडून येणार. आमची गोजेगावकर साहेबांची चर्चा व्हायची, 2-3 लाखाच्या खाली तर आम्ही कोणीच यायचं नाही. पण लोकांना ते आवडलं नाही. पण लोकांना जे आवडलं नाही त्याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा बळी गेला, याचा आपल्याला विचार करायचा. त्याच्यामुळं काय होईल, आता मी सत्कार स्वीकारत होतो, मला अल्लूरच्या मंडळींनी सांगितलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं आपण वेळ द्या. मला कुठल्या तरी गावकऱ्यांनी सांगितलं की आपण महादेव मंदिराला आम्हाला मदत केलेली आहे. मी हे जे काही केलंय मी कधी उपकार म्हणून केलेले नाही. खरे उपकार जर कोणाचे असतील तर तुमचे उपकार आहेत की तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली आणि तुमच्या उपकाराच्या जोरावर मला ही सगळी कामं करता आली, याचा मला विशेषतः आनंद. आपण अभ्यास करा, इथं हुशार मंडळी आहे. 25-30 वर्षाचा लोकसभेचा आढावा घ्या. 30 वर्षाच्या कालावधीमध्ये रेल्वेचे कामं किती झाले, 30 वर्षाच्या काळामध्ये विमानसेवा किती सुरू झाल्या आणि प्रताप पाटलाच्या काळामध्ये रेल्वेच्या सेवा काय झाल्या, प्रताप पाटलाच्या काळामध्ये विमानाच्या सेवा काय झाल्या, याचा आपण अभ्यास केला पाहिजे. काही लोक वर्तमानपत्रात बातमी देतात, एक विमान सुरू झालं की अमक्याच्या प्रयत्नामुळे विमान सुरू झालं. खरं आहे की मी आज माजी खासदार आहे. वर्तमानपत्राचे मित्र मला फोन करतात की खरा पाठपुरावा कोणी केला, की तुम्ही केला का त्यांनी केला? अरे मी म्हणलो बा, मी पाठपुरावा मी केला, पण मी आता माजी आहे ना. विमान सुरू झाला माझ्यामुळं, माझ्या प्रयत्नामुळं. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेवढे जेवढे मंत्री ज्या ज्या विभागाचे त्यांच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा करणार एक कार्यकर्ता. आज अतिशय गर्वानं तुम्हाला आणि प्रामाणिकपणानं आणि इमानदारीने सांगतो, मी आलेल्या प्रत्येक भाषणाच्या वेळी सांगायचा, उदगीर ते देगलूरचा रस्ता गोजेगावकर साहेब तुम्ही मागायचे आणि मी केल्याशिवाय राहत नाही भूमिका घ्यायची. आता त्याचं टेंडर निघालं, सगळं झालं, उद्या कामाला सुरुवात होईल, कोणीतरी पेपरला बातमी देईल की माझ्या प्रयत्नामुळे झालंय. तुम्ही म्हणाल काय जादू आहे साला, ही कालच जन्मले आज सुरू झालं. प्रताप पाटील तर 5 वर्ष जाऊन होऊ शकलं नाही. त्या सगळ्या प्रक्रिया करायला त्याचं दोनदा टेंडर झालं, 13-14 एजन्सी आल्या, त्याच्यामध्ये काही त्यांचे काही नॉर्म्स राहतात, त्याच्यामुळे त्या दूर होत गेल्या. परंतु आदरणीय गडकरी साहेबांचे आभार मानणार आहे. मी गोजेगावकर साहेब अनेक मंडळी त्या ठिकाणी गेलो, दिल्लीला जाऊन गडकरी साहेबांना विनंती केली आणि गडकरी साहेबांनी तो रस्ता मंजूर केला. तुम्ही याचा अभ्यास करा की देगलूर तालुक्याच्या कार्यकर्त्याच्या सुखादुखामध्ये कोण खासदार किती वेळेस आला.
मी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये देगलूरला 34 वेळेस येऊन गेलो, 34 वेळेस. माझ्या अगोदरचा खासदार किती वेळेस आला? पण तुम्ही त्याचं मोजमाप ठेवणारच का नाही? केव्हा कोणाजवळ गडगंज संपत्ती आहे म्हणून त्या संपत्तीच्या मागे लागणारच का? गडगंज संपत्ती कामाला येत नाही, कार्यकर्ता कामाला येतो. कार्यकर्ता निर्माण करा, कार्यकर्त्याच्या पाठीशी राहा, कार्यकर्त्या तुमच्या मदतीला धावून येतो. अशा पद्धतीच्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायचे. माझ्यासारखा कार्यकर्ता कुठल्याही पक्षातून उभा राहिला तर निवडून येतो. कारण काय? माझे वडील आमदार होते, माझे वडील खासदार होते, माझ्या घरात मंत्रीपद होतं. काही नाही, मी जो विश्वास संपादन केलाय त्या समोर बसलेल्या माणसाचा. मी समोर बसलेल्याच्या सुखादुखात जातो, समोर बसलेल्याचे प्रश्न सोडवतो आणि मग समोर बसलेल्यांना असं वाटतं की हा कुठेही गेला तर आपल्या कामाला धावून येणार आहे, म्हणून याला मदत केली पाहिजे. म्हणून 5 पक्ष बदलल्यावरही आमदार आहे. ते दुसरी येड्या गाबाळ्याला जमते का? तुम्ही एखाद्यानं दाखवा. एक नेता या भारतीय जनता पक्षामध्ये आला, मी खूप प्रयत्न निवडणूक लढली पाहिजे. त्यांना भीती वाटू लागली की एकदा मी पडलो दुसऱ्या वेळेस माझं डिपॉझिट गेलं तर माझी काही इज्जत शिल्लक राहणार नाही, म्हणून काही लोकांनी याच्यातून पळ काढला. याचा आपल्याला बोध घ्यायचा. आता याच्यासाठी आपल्याला मजबूत करायचा कोणता पक्ष? तो राष्ट्रवादी पक्ष. आज अजितदादा या राज्याचे सहाव्यांदा मुख्यमंत्री आहेत. आपण नेहमी ऐकतो बघतो, एकच वादा अजितदादा, बोले तैसा चाले, असा नेता म्हणून अजितदादाकडे अख्खा महाराष्ट्र बघतो आहे. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, हे व्यासपीठ बघा, आणखी जर दुसऱ्या वेळेस आम्ही देगलूरला आलो तर हे व्यासपीठ कमी पडेल, एवढी मोठी संख्या राष्ट्रवादीमध्ये निर्माण झाली. पण आपल्या पाठीमागं उभा टाकणारा कार्यकर्ता कोण, कोण्या पक्षात आहे याचा विचार केला पाहिजे. नाहीतर निवडणूक आली, निवडणुकीतला भाव काय? अरे निवडणुकीत एकदा जर भाव निघाला पुन्हा 5 वर्ष राजा तो तुम्हाला भेटत नाही. कोण मेले त्याला माहिती नाही, कोणाच्या घरी लग्न झालंय माहिती नाही. आता काही लोकांना एक सवय पूर्वीच्या, इथं फार कमी आहे पण नांदेडच्या जवळपास कोणाची एखाद्याची म्हैस विली, साहेब म्हणले होते म्हैस दे म्हणून. अरे साहेबाला म्हैस घेतलेली माहीत नाही, गाभा गेलेली माहीत नाही, याचं काय माहीत, सवय लागली तोंड चोपडेपणा करायची. हे तोंड चोपडेपणा करायची सवय बंद झाली पाहिजे आणि आपल्याला एक ठामपणानं एकत्रितपणानं काम करायला पाहिजे. अशोक कांबळेंनी उल्लेख केला की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. आमचे सहकारी सुरेशदादा गायकवाड हे काही संघटनेच्या लोकांसोबत माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो चौक होता सिडकोकडून येणारा, त्या चौकामध्ये आम्ही एक पिंपळाचं झाड लावलेलं आहे. त्या झाडाच्या प्रती आमची फार मोठी श्रद्धा आहे आणि हे झाड तर आता काढायचंय, बाबासाहेबांचं स्मारक उभं करायच्या जागा नाही. मी तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांकडे बैठक लावली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं उचित स्मारक सिडकोला जाणाऱ्या रस्त्यावर झालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला. तिथं जागा उपलब्ध नव्हती. मी सांगितलं कोणाची जागा एकवार करा, त्या एका माणसापेक्षा आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणं महत्वाचं आहे. जो व्यक्ती त्या ठिकाणी जागा देईल त्याला दुप्पट जागा देऊ, जो मार्केटचा भाव आहे तो देऊ. त्या पद्धतीने केली आणि महानगरपालिकेच्या वतीनं जागेची पूर्ण किंमत देऊन तिथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा केलं. माझ्याकडे साहेबराव गायकवाड आमचा भारतीय जनता पक्षाचा सरचिटणीस होता. त्यानं सांगितलं की भगवान गौतम बुद्धाची मूर्ती नांदेडमध्ये मोठी उभा राहिली पाहिजे, ही त्यांची संकल्पना होती. त्याच्यामध्ये काही सगळ्या मंडळींना मी विश्वासात घेतलं आणि नांदेडमध्ये महानगरपालिकेला गोदावरीच्या काठावर 2 एकर जमीन भगवान गौतम बुद्धाची मूर्ती उभा करण्यासाठी दिली आणि त्या काळामध्ये 2 कोटी रुपयाचे तरतूद देखील भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी केली. आम्ही जातीवाद करत नाही. मला निवडणुकीत अनेक वेळेस कोणाकोणाचा त्रास होतो त्याच्या कोणामध्ये जात नाही. आपण हे सगळी महापुरुष जाती वाटून घेतलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी घटना एका समाजासाठी लिहिली. आज जे आम्ही काही उभे आहोत ते त्यांच्या घटनेमुळे उभे आहोत. म्हणून अशा शिल्पकारांना मानाचा मुजरा करण्यासाठी, भगवान गौतम बुद्धाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी त्या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. मला खूप काही बोलायचं होतं पण खूप वेळ झाला, आणखी बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळं फार त्या खोलामध्ये जाणार नाही. राष्ट्रवादीमध्ये नुकतेच प्रवेश केलेले आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर यांचे वडील ॲडव्होकेट सुरेशरावजी देशमुख साहेबांचं दुःखद निधन झालं, त्यांनाही या ठिकाणी माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली निश्चित अर्पण करतो. अशोक कांबळे म्हणाला की आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, आम्हाला ताकद दिली पाहिजे.